पूजा खेडकर यांची आई मनोरमा खेडकर यांना अटक करण्यात आलेली आहे. शेतकऱ्याला धमकावल्याप्रकरणी मनोरमा अटकेत असल्याचं सध्या समोर येत आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. मनोरमा खेडकर यांचा पोलिसांकडून शोध सुरू होता आणि अखेर आज त्यांना अटक झाल्याचं सध्या समोर येत आहे. शेतकऱ्याला धमकावल्याप्रकरणी एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेला होता. त्या व्हिडिओ संदर्भात मनोरमा खेडकर यांचा तपास police करत होते आणि आज अखेर त्यांना ही अटक झालेली आहे. शेतकऱ्याला धमकावल्याप्रकरणी मनोरमा खेडकर ह्या अटकेत असल्याचं सध्या समजतंय. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. पूजा खेडकर या प्रकरणासंदर्भातली ही महत्त्वाची अपडेट. पूजा खेडकर यांची आई मनोरमा खेडकरला आता अटक करण्यात आलेली आहे. काही दिवसांपूर्वीच शेतकऱ्याला धमकावल्याचा व्हिडिओ हा मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला होता आणि त्याच प्रकरणात ही त्यांना अटक झाल्याचं सध्या समोर येत आहे. खरं तर पोलिसांकडून अनेक दिवसांपासून मनोरमा खेडकर यांचा शोध सुरू होता, सोबतच पूजा खेडकर यांचा वडिलांचा सुद्धा शोध सुरू होता आणि आज मनोरमा खेडकर यांना अटक करण्यात आल्याची माहिती मिळते आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, महत्त्वाची आणि मोठी बातमी खरं तर समोर येते आहे. पूजा खेडकर यांची आई मनोरमा खेडकरला आता अटक झाल्याचं समजतंय.
नक्कीच मनोरमा खेडकर यांना महाडमधून पोर्ट police पुणे ग्रामीणने अटक केलेली आहे. त्यांच्या शोधासाठी तीन पथकं तैनात करण्यात आली होती. त्यांचा जो व्हिडिओ व्हायरल झाला होता शेतकऱ्याला धमकावल्याचा, त्यानंतर ग्रामीण पोलिसाचे जे police अधीक्षक आहेत त्यांनी हा गुन्हा दाखल करून घेतलेला होता.
हम्म.
त्या गुन्ह्यात आता तीनशे सातची वाढ करण्यात आलेली आहे. गेले तीन दिवस झालं police त्यांचा शोध घेतात. वेगवेगळे पथकं तैनात करण्यात आलेली होती, मात्र मनोरमा खेडकर जे आहेत त्या पोलिसांच्या हाती लागत नव्हत्या.
हम्म. हम्म.
अखेर त्यांना आता महाडमधून अटक करण्यात आलेली आहे. थोड्या वेळाने त्यांना पुणे ग्रामीण पोलिसांच्या police अधीक्षक कार्यालयात आणलं जाईल, चौकशी केली जाईल, त्यानंतर त्यांना कोर्टात हजर केलं जाईल.
हम्म.
अशी सगळी सगळी जी प्रक्रिया आहे ती आता पुणे ग्रामीण पोलिसांनी सुरू केलेली आहे आणि थोड्याच वेळात त्यांना पुण्यात दाखल करण्यात येणार आहे. त्यामुळे ही मोठी बातमी आहे आणि पोलिसांना मिळालेलं मोठं यश आहे.
हम्म. हो
आता दिलीप खेडकर सुद्धा पोलिसांना सापडतील का हेही पाहणं महत्त्वाचं आहे.
हो हो नक्कीच बालाजी. बालाजी, पुढची कारवाई नेमकी कशी होणार आहे, पोलिसांकडून काही माहिती मिळते का?
police आता त्यांना पोर्ट police स्टेशनच्या हद्दीमध्ये हा सगळा गुन्हा घडलेला होता, त्या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे. त्या ठिकाणी त्यांना आणण्यात येईल, त्यांचं मेडिकल करण्यात येईल, कोर्टात हजर केलं जाईल. कारण यापूर्वीच त्यांच्यावर शेतकर शेतकऱ्याला धमकावणे, बंदुकीने बंदूक धरणे असे सगळे गुन्हे दाखल आहेत. त्यांच्यासोबत पाच जणांवर सुद्धा गुन्हा दाखल आहे. दिलीप खेडकरवर सुद्धा गुन्हा दाखल आहे.
हो.
त्याची चौकशी करण्यासाठी police त्यांची police कस्टडी मागतील, न्यायालयात त्यांना हजर केलं जाईल. त्यानंतर सगळी पुढची प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात येईल. मात्र त्यांना आता थोड्या वेळात पुण्यात आणण्यात येईल.
हम्म. हो नक्कीच बालाजी, चौकशी दरम्यान नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. पुढ